एक थोर नेते असतानाही ज्यांनी अहिंसाचा मार्ग अवलंबून देशाला ब्रिटिशाकडून स्वातंत्र्य मिळवून दिलं आणि ज्या जगाने महात्मा गांधी यांचा आदर्श घेत आहे, अशा महात्मा गांधीजींच्या बद्दल एक ग्रस्त ज्याचं नाव आहे संभाजी भिडे, हा नेहमी जातीवादी शब्द बोलून राष्ट्राच्या थोर स्वातंत्र्य सेनानीबद्दल विरोधात किंवा अपशब्द बोलून देशाच्या 15 ऑगस्टचा स्वातंत्र्य दिन आपण जे सर्व मिळून एक सणासारखं साजरा करतो आणि आपला राष्ट्रीय ध्वज आहे तिरंगा, तिरंगा आणि देशाच्या 15 ऑगस्टबद्दल अपशब्द बोलतो आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्याबद्दल अपशब्द बोलतो. आपले पश्चिम बंगालचे जे राजाराम मोहन राय यांच्याबद्दल अपशब्द बोलतो. अशा देशद्रोही संभाजी भिडे याला महाराष्ट्र शासन व केंद्र शासन हे पाठीशी घालत आहे. महाराष्ट्र शासनमधले हे तीन लोक, एकनाथ शिंदे, फडणवीस आणि अजित पवार आणि देशात मोदी, हे नामर्द सरकार या भिडेचं काही उपसून घेऊ शकत नाही आहे. म्हणून या भिडेसारख्या मस्तवाल माणसाला देशातील थोर नेत्याबद्दल अपशब्द बोलायची डेअरिंग होत आहे. अशा जातीवादी लोकाला हे जातीवादी पक्ष, जेणेकरून देशात मोदी शहाचं राज्य आहे, राज्यात BJPचं राज्य आहे, हे लोक त्याला पाठीशी घालत आहेत. अशा लोकांशी आम्ही, अशा पक्षाशी व भाजपच्या नेत्याशी आम्ही जाहीर निषेध करतो MIM पक्षाच्या वतीने. आणि संभाजी भिडे याला देशद्रोही या कलमाखाली त्याला तात्काळ अटक करावं असं MIM पक्षाच्या वतीने मागणी आहे. तसंच मुंबईमध्ये मुंबई जयपूर या एक्सप्रेसमध्ये रेल्वे गाडी डब्यात मुस्लिम काही एक SRP पोलिसांनी, RPF पोलिसांनी तिथल्या तीन मुस्लिम बांधवांना गोळ्या घालून हत्या केलेली आहे. त्याच वेळेस एक कॉन्स्टेबलही वारलेला आहे, त्यालाही आम्ही श्रद्धांजली वाहतो MIM पक्षाच्या वतीने आणि त्याचाही आम्ही धिक्कार करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वर आपली MIM party कशी बघणार?
जे कोणी हा वक्तव्य देत आहे तर मी त्याचा पहिल्यांदा अभिनंदन करतो आणि सर्वात प्रथम हे सांगतो की मी हे संभाजी भिडे वारंवार आमच्या महाराष्ट्रातील आणि भारतामधील महापुरुषावर जे आहे वारंवार खालच्या पातळीवर येऊन टीका टिप्पणी करत आहे. तर मी MIMचा युवक अध्यक्ष म्हणून माझी हे पण एक डिमांड आहे की त्याची मिशी नाही, त्याचा पैर कापून आणले तर त्याला 2 लाख रुपये बक्षीस आम्ही देईल.